मित्रांनो, श्रावण महिना भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र मानला जातो. निसर्गाला नवचैतन्य देणारा, सृष्टी हिरवीगार करणारा आणि भक्तिरसात चिंब करणारा हा महिना. अशाच एका श्रावण महिन्यातील पहिल्या शनिवारी आम्ही आमची कार काढून देवदर्शनासाठी निघालो. बाहेर पावसाची संततधार सुरूच होती, जी आमच्या प्रवासाला एक वेगळीच प्रसन्नता देत होती. एका बाजूला हिरवेगार डोंगर, दऱ्यांमधून कोसळणारे धबधबे आणि जमिनीवर उतरलेल्या पावसाच्या ढगांमधून वाट काढत आम्ही पुढे सरकत होतो. निसर्गाच्या या मनमोहक सौंदर्यात मन हरवून गेले होते. प्रत्येक वळणावर एक नवीन दृश्य दिसत होते. हा प्रवास म्हणजे केवळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे नव्हते, तर निसर्गाच्या कुशीत विसावण्याचा अनुभव होता. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिराकडे आमचा प्रवास सुरू होता. त्र्यंबकेश्वरला पोचल्यानंतर जिथे आम्ही कार पार्क केली तिथून समोरच ढगांनी आच्छादलेला आणि छोटे मोठे धबधबे वाहत असलेला हा ब्रह्मगिरी पर्वत दिसून आला. tryambakeshwar हे मंदिर गोदावरी नदीच्या उगमस्थानाजवळ वसलेले आहे आणि पौराणिक कथानुसार भगवान शिव इथे ब्रह्मा आणि विष्णू यांच्यासह लिंग स्वरूपात प्रगट झाले. कुशावर्ताचे स्नानकुंड, जिथे गोदावरी नदीचे पाणी येते असे मानले जाते, ते देखील भाविकांसाठी महत्त्वाचे स्थान आहे. श्रावण महिन्यात भाविकांची गर्दी होते म्हणून त्र्यंबकेश्वर ट्रस्टने व्ही आय पी आणि पेड दर्शन बंद केली असे आम्ही ऐकून होतो. फुलं आणि पूजा साहित्य विक्रेत्यांच्या स्टॉलमधून रस्ता काढत आम्ही सामान्य दर्शन रांगेत जायचे ठरवले. श्रावण महिना असल्याने त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी होती. पावसाची रिपरिप सुरू असली तरी भाविकांचा उत्साह जराही कमी झाला नव्हता. हर हर महादेवच्या गजराने मंदिर परिसर दुमदुमत होता. मंदिराबाहेर घातलेल्या मंडपातील रांगा पार करून आम्ही पुढे आलो. आम्हाला वाटलं की आता डायरेक्ट आमची एंट्री मंदिरातच होईल. पुढे गेल्यावरती लक्षात आलं की इथे अजून बऱ्याच रांगांमधून आपल्याला पुढे जायचं आहे. एकंदर सहा हॉल होते, ज्या हॉलमध्ये अनेक अशा रांगा होत्या, ज्या रांगा पार करून एका हॉलमधून दुसऱ्या हॉलमध्ये अशा पद्धतीने सहा हॉल पार करून जायचं होतं, ज्याला जवळजवळ आम्हाला पाच तास लागले.
या हॉलमधील सूचना फलक बघून मला एक गोष्ट खटकली की या सगळ्या सूचना हिंदी आणि इंग्रजी भाषेमध्ये होत्या, मराठीचा लवलेशही नव्हता. स्पीकरवरून केल्या जाणाऱ्या अनाऊन्समेंट पण हिंदीमध्ये होत्या. महाराष्ट्रातील देवस्थान असल्यामुळे एक माफक अपेक्षा होती की कमीत कमी पहिली अनाऊन्समेंट, पहिली सूचना तरी मराठीत असावी. असो, पाच तासाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आम्ही शेवटी मंदिराच्या गाभाऱ्यापाशी आलो. इथून पुढे आत गाभाऱ्यात मोबाईलवरती फोटो किंवा व्हिडिओ शूटिंग करणे अलाउड नसल्यामुळे त्याचे शूटिंग घेता आले नाही. बाहेर दर्शन रांगांच्या हॉलमध्ये ठिकठिकाणी टी व्ही स्क्रीन बसवले होते, ज्याच्यावरती तुम्हाला लाईव्ह दर्शन गाभाऱ्यातले दिसत होते. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर आम्ही मंदिराचे बाहेरून फोटो आणि व्हिडिओ काढू लागलो. मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीतील असून काळ्या पाषाणातील कोरीव काम अत्यंत आकर्षक आहे. अनेक भाविक अजूनही रांगेत उभे होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर श्रद्धेचे तेज स्पष्ट दिसत होते. पोटपूजा करून साधारण संध्याकाळी पाचच्या सुमारास आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. परतीचा प्रवासही तितकाच सुंदर होता, कारण पावसाने अजूनही आमची साथ सोडली नव्हती. श्रावणातील हा त्र्यंबकेश्वर प्रवास केवळ धार्मिक नव्हता, तर निसर्गाच्या सानिध्यात घालवलेला एक अद्भुत अनुभव होता. अशा प्रवासातून मन आणि आत्म्याला मिळणारी शांती ही कोणत्याही लौकिक सुखापेक्षा कितीतरी पटीने अधिक असते, हे आम्हाला जाणवून आले. तुम्हाला हा आध्यात्मिक प्रवास कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. om namah shivay.